नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण आज जर लग्न सोहळ्यामध्ये जर सप्तपदी झालेली नसेल तर फक्त सप्तपदी झाली नाही म्हणून तो विवाह सोहळा बेकायदेशीर ठरतो का, याबाबत आपण आज ॲडव्होकेट कैलास नाईक यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की हिंदू लॉमध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हक्क मागत असताना लिगली विडेड वाईफ किंवा लग्न झालेलं होतं का, कायदेशीर पत्नी आहे का, याबद्दलचे जे आहेत ते मुद्दे उपस्थित केले जातात. आमचं लग्नच झालेलं नव्हतं. आणि जे कलम 7 आहे, कलम 7 हिंदू मॅरेज ॲक्टचं, त्याच्यातला जो सबक्लॉज 2 आहे तर त्याच्यामध्ये जे आहे ते लग्नाच्या सप्तपदीच्या अनुषंगाचा उल्लेख आहे. तर एक माननीय मुंबई उच्च न्यायालयापुढं एक महत्त्वपूर्ण केस जी आहे ते आलेली होती आणि ज्याच्यामध्ये हा इश्यू रेज झालेला होता की एखाद्या हिंदू धर्मियांच्या विवाहामध्ये सप्तपदी झालेली नसेल. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की सप्तपदी म्हणजे काय, तर अग्निभोवती 7 फेऱ्या मारून जो लग्नाचा पवित्र विधी असतो तर तो केला जातो आणि त्यानंतर एकमेक जे आहेत ते पती पत्नी म्हणून बंधनामध्ये अडकतात. तर अशा प्रकारचा जो धार्मिक विधी आहे सप्तपदीचा, तर तो जर झालेला नसेल तर ते लग्न बेकायदेशीर आहे असं समजायचं का? का सप्तपदी झाली नाही तरी ते लग्न कायदेशीर होते? कारण कायद्यामध्ये जर जे मी आत्ता आपल्याला सांगितलं की कलम 7 पोट कलम 2 जे आहे हिंदू मॅरेज ॲक्टचं, तर त्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे. याबाबत माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी केस जी आहे ज्याच्यावर उहापोह झालेला होता की चंद्रभागाबाई विरुद्ध संभाजी असं या केसचं नाव होतं. चंद्रभागाबाई गणपत करवार, चंद्रभागाबाई गणपत करवार जे आहेत त्यांचे वारस विरुद्ध ईश्वर गणपती करवार व इतर असं या केसचं नाव आहे. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे आणि त्याच्यामध्ये व्हॅलिडिटी ऑफ मॅरेज म्हणजे लग्नाची जी कायदेशीरता आहे तर त्याच्यावर हे डिस्कशन झालेलं होतं. त्याच्यामध्ये जी हेडनोट आहे त्याच्यामध्ये त्या केसलॉमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की व्हॅलिड मॅरेज रिक्वायरमेंट, तर कायदेशीर लग्न होण्यासाठी हिंदूंच्या बाबतीमध्ये कोणती का गरज आहे मुख्य, तर performance of Saptapadi not necessary, parties can in front of ceremonial marriage which is in accordance of any custom as applicable to either party. म्हणजे बऱ्याचशा रूढी प्रथा परंपरासुद्धा असतात, तर त्या रूढी प्रथा परंपरेने जरी लग्न झालेलं असेल आणि केवळ सप्तपदी झाली नाही म्हणून जे लग्न आहे ते लग्न बेकायदेशीर आहे असं म्हणता येणार नाही, तर ते लग्नसुद्धा कायदेशीर आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयानं मोठे साहेब पुढं असं सुद्धा म्हटलेलं आहे की A plain reading of subsection clause 2 of section 7 of Hindu Marriage Act, त्याच्यामध्ये now that the marriage will be deemed as completed and binding when 7 steps is taken only in case where the rites and ceremonies including the Saptapadi. The act does not, however, prescribe the requisite of solemnization of the marriage but leaves into the parties to those form a ceremonial marriage. म्हणजे विधी झाले पाहिजेत वगैरे आहे, परंतु केवळ सप्तपदी जी आहे ती सप्तपदी झाली नाही म्हणून जे आहे ते लग्न बेकायदेशीर आहे असं समजता येणार नाही, असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं होतं. आणि ही जी केस आहे, ही अशा प्रकारची जी केस आहे ती कधी उपयोगी येते, तर जेव्हा काही प्रॉपर्टीचे डिस्प्यूट न्यायालयामध्ये जातात आणि एखादी महिला असते आणि त्यांची जी मुलं आहेत ती जेव्हा वाटपासाठी दावा दाखल करतात तर तेव्हा त्या मुलांची आई जी आहे ती कायदेशीर पत्नीच नाही, त्यांचं लग्नच झालेलं नाही, ते सप्तपदीच झालेली नाही, अशा प्रकारचे जे वाद उपस्थित केले जातात त्यावेळी अशा वादाच्या केसेसमध्ये सप्तपदी is not necessary आणि केवळ सप्तपदी झाली नाही म्हणून लग्न बेकायदेशीर आहे असं म्हणता येणार नाही, असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे यूट्यूबवर पाहत असाल तर जरूर दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला पोस्ट होतील. आपण जर हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन, कलरफुल बटन आलं तर आपण त्याला क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.